पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आणि तो कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याविषयी आपण बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे सध्या नगरपंचायती, नगर परिषदा यांची आचारसंहिता लागली आहे, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की जे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत टाकतो आहोत किंवा जे मागं 32,000 करोड रुपयाचं त्यांच्या सांगण्यानुसार जे पॅकेज आहे त्यासाठी कुठल्याही पद्धतीच्या आचारसंहितेची बाधा येण्याची आवश्यकता नाहीये. पण तरी सुद्धा 2 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे आणि त्यानंतर आचारसंहिता क्लोज होईल आणि त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ग्रामीण भागातली ज्या निवडणुका आहेत त्या म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या आधी हे नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे 100% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणं गरजेचे आहे राज्य सरकारला, महायुती सरकारला. म्हणजे वेळेवर लाच देणं आणि त्या लाचेचा फायदा निवडणूक जिंकण्यात घेणं याच्यामध्ये या सगळ्या सत्ताधाऱ्यांचा त्या ठिकाणी हातखंडा आहे, त्यांचा हात कुणीही धरू शकत नाही. नाहीतर तुम्ही बघा असंच होणार आहे. म्हणजेच काय की ग्रामीण भागामध्ये शेतकरी बहुल मतदान आहे आणि शेतकरी बहुल मतदान म्हटल्यानंतर त्यांच्यासाठीची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही जवळपास डिसेंबरच्या आचारसंहिता लागायच्या आत म्हणजे डिसेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये किंवा चौथ्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा पैसा येणार आहे. एकंदर ही प्रोसेस कशी असते तर पीएम किसानचा हप्ता पडल्यानंतर त्याच पोर्टलवरनं हा डेटा घेतला जातो. महाराष्ट्रातले किती शेतकरी ते बघितले जातात आणि त्या शेतकऱ्यांना ही योजना त्या ठिकाणी लागू केल्या जाते. मूळतः ह्यो डाटा जो महाराष्ट्राकडनं दिला जातो किंवा तो डाटा सगळा तयार होतो त्याच्यामध्ये दिवसेंदिवस कपात करणं चाललेली आहे आणि हे खूप शेतकऱ्यांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही अनेक लोक याला महासन्मान निधी म्हणत असेल, कोणी याला अपमान निधी म्हणत असेल, आम्ही याला काय म्हणतो माहितीये का? याला आम्ही लूट वापसी म्हणतो. म्हणजे जी धोरणांद्वारे शेतकऱ्यांची लूट केल्या जात आहे ती लूट या योजनांद्वारे वापस दिल्या जात आहे, याला लूट वापसी म्हणूयात. परंतु ही लूट वापसी जी होतीये ही अगदी अगदी कमी प्रमाणात होतीये. म्हणजे वार्षिक 12,000 रुपये पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्हीच्या माध्यमातून जे मिळतात ते अतिशय कमी प्रमाणात ही आमची लूट वापसी होती आहे. आम्हाला कर्जमाफी सारखी लूट वापसी पाहिजे आणि त्यानंतर म्हणजेच काय, या असल्या पद्धतीची भीक आणि असल्या पद्धतीची लाच आम्हाला नकोय. आमचे हक्क मारून हे गोष्टी आम्हाला नकोयत. आम्हाला काय हवंय, शेतमालाला भाव हवाय. आमचा कापूस 10,000 जाऊ द्या, सोयाबीन 7-8 हजार जाऊ द्या आणि त्यासाठी जे धोरण आखा त्याला पूरक वातावरण तयार करा. शेतकरी तुम्हाला भीक मागणार नाही, त्याला भिकेची गरज नाही, त्याला तुम्हाला पोसायची दानत त्याच्या मनगटामध्ये आहे. नमो शेतकरी कोणाकोणाला मिळणार तर ज्या लोकांना पीएम किसानचा हप्ता मिळाला त्या लोकांना नमो शेतकरीचा हप्ता मिळणार आहे. ज्यांचं कपात झालं त्यांनी समजून घ्या, नवरा बायकोमध्ये फक्त बायकोलाच मिळणार आहे, नवऱ्याला मिळणार नाही.
त्याच्यामुळं सरकारी कर्मचारी असाल तर पेन्शन पासनं तर सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या योजना त्यांना लागू करायच्या, परंतु शेतकरी नवरा बायको असले की त्यांना मग दोघांपैकी एकच. हा जो भेदभाव होतोय कृषीप्रधान देशामध्ये हा योग्य नाहीये. हा जो भेदभाव आहे आणि ह्या ज्या भिकवाद आहे याचा आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.